नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. गणरायाला वाहू जास्वंदी हार, सुखी ठेवल तो आपलं घरदार. गणरायाला वाहू जास्वंदी हार, सुखी ठेवल तो आपलं घरदार. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. गणरायाला वाहू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. गणरायाला वाहू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. अहो गणरायाला वाहू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणरायाला वाहू दुर्वाची जुडी, सुखी ठेवल आपली तो जन्माची जोडी. गणरायाला वाहू दुर्वाची जुडी, सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणरायाला करू मोदक, करेल तो आपलं रक्षण. गणरायाला करू मोदक, करेल तो आपलं रक्षण. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर.